डोंगराळ रस्त्यातून ग्रामीण दुर्गम भागात वेळेवर आरोग्य सेवा मिळावी यासाठी महाराष्ट्र शासनाने सुरू केले MaherGharYojana. गर्भवती मातांचा सन्मानपूर्वक आणि सुरक्षित प्रसूतीसाठीचा प्रवास आता होणार अधिक सोपा आणि सुरक्षित. उद्देश: आदिवासी आणि दुर्गम भागातील माता आणि नवजात बालकांचा मृत्यूदर कमी करणे आणि सर्व गरोदर महिलांची सुरक्षित व संस्थात्मक प्रसूती सुनिश्चित करणे. सेवा सुविधा: गर्भवती महिला बाळंतपणाच्या 4 ते 5 दिवस आधीच आरोग्य संस्थेमध्ये भरती. डॉक्टरांकडून नियमित आरोग्य तपासणी. कोणतीही गुंतागुंत आढळल्यास तत्काळ मोठ्या दवाखान्यात हलवण्याची व्यवस्था. गर्भवती महिला, तिचं लहान मूल आणि एक नातेवाईक यांच्यासाठी राहण्याची आणि जेवणाची सुविधा. आणि हो, महिलेच्या बुडीत मजुरी म्हणून दररोज रुपये 300 देय. ही सेवा मिळेल आयुष्मान आरोग्य मंदिर माहेरघर येथे. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या आशा सेविका, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका किंवा आरोग्य कर्मचाऱ्यांशी संपर्क साधा किंवा कॉल करा 104 या हेल्पलाईन नंबरवर. MaherGharYojana, गर्भवती मातेचा सन्मान, सुरक्षित बाळंतपणाची शाश्वती.